नमस्कार आशुतोष.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार मंडळी.
श्रोते मंडळी.
आजचा आपला टप्पा भंडी शेगाव ते वाखरी असं या अतिशय आनंददायी प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत.
जवळजवळ शेवटाकडे आपण येतो आहोत.
तर हे करत असताना आपण आपल्या चर्चेच्या संदर्भात नाथ महाराजांच्या भारुडाचा अस्पष्ट असा उल्लेख झाला, तर आम्हाला त्याविषयी थोडा अधिक ऐकायला आवडेल.
भारूड म्हणजे बहुरूढ, लोकांमध्ये जास्त रूढ आहे ते. लोकांमध्ये रूढ आहे म्हणजे पाठांतर आहे, रूढ आहे असं नाही, लोकांना ते आवडतंय आणि त्याद्वारे प्रबोधन घडतंय अशा अर्थाने ते भारूड आहे.
आवडतं.
आणि नाथ महाराजांची भारूडं ही लोकांमध्ये जास्त प्रसूत झालेली आहेत, किंबहुना तीच जास्त लोकांना आवडतात. इतर संतांनी भारुडं केली आहेत पण ती लोकांना माहीतही नाही. त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची काही भारूड आहेत पण ती थोडी गहन कूट आहेत. अर्थात भारूड हेही कूटच आहे. वेगळ्या वेगळं रूपक धरून एखादं चिंतन मांडणं हे म्हणजे भारूड किंवा बहुरूढ असं आहे. महाराष्ट्रात भारुडाची परंपरा नाथ महाराजांच्या आधीपासून आहे, पण ती नाथ महाराजांनी जास्त विस्तारली असं म्हणणं श्रेयस्कर ठरणार आहे. आणि लोकांमध्ये त्या निमित्तानं अनेक गोष्टींचं प्रबोधन नाथ महाराजांनी घडवून आणलं. अध्यात्म नुसतं नाही, वेदांत, अध्यात्म, संसार या सगळ्या गोष्टी वेगळ्या पद्धतीनं भारुडातून नाथ महाराजांनी लोकांसमोर मांडलेल्या आहेत आणि त्यामुळं हे लोकांना आवडत आहे. म्हणजे विंचू चावला भारूड आपल्याला सगळ्याला माहीत असतं, पण तो विंचू काय आहे, तो संसारातला म्हणजे जो त्रास देणारा विषय आहे त्या अर्थाने तो विंचू आणलाय.
हो हो हो. षड्रिपू त्रास देणारा विषय. बरोबर आहे.
विंचू चावला, मग ती इंगळी, मग अतिदारुण, हा जो सगळा भाग आहे त्याच्या विचारानं तसा विचार व्यक्त केलेला आहे आणि त्यामुळं त्या भारुडाचं महत्त्व जास्त आहे. आणि या पालखी सोहळ्यात भारुडाचा सन्मानही केला जातो. म्हणजे रोजच्या भजनात तर ते आहेच, पण त्याशिवाय जिथं जिथं रिंगण होतं तिथं तिथं माऊलींच्या समोर भारुडाचं सादरीकरण होतं, भारुडाचं भजन होतं. भारुडात दोन प्रकार आहेत, एक सोंगी भजन आणि एक साधं भारूड नुसतं म्हणून घेणं, आणि एक भारुडाच्या त्यातून नाट्याविष्कार जसा एकपात्री प्रयोगाचा करतात तसंही भारूड सादर केलं जातं.
बर.
आणि महाराष्ट्रात ती परंपराही खूप मोठी आहे. विठ्ठलराव भोक्षे, रामचंद्र देखणे यांनी भारूड, आता चंदाताई तिवारी पंढरपूरच्या, मग त्यांनी तर भारुडाच्या जीवावर राष्ट्रपती भवनापर्यंत मजल मारली आणि राष्ट्रपतीकडून पारितोषिकही घेतलंय असा आणि चंदाताई त्या निमित्तानं भारुडाचे वर्गही चालवतात, नवीन विद्यार्थ्याला शिकवतात.
तिवारी. हो हो. अगदी अगदी. नक्कीच पंढरपूरच्या दृष्टीनं अभिमानाचा विषय आहे चंदाताईंचं काम हे. नक्कीच. हो हो हो. शिकवतात. खरं आहे, खरं आहे.
यामुळं भारूड या अर्थानं ते खार
नाही नाही, अगदी बरोबर आहे.
लोकांवर असलेले गारूड म्हणजे भारूड असं म्हणणं फार श्रेयस्कर ठरणार आहे.
वा वा वा. अगदी खरं आहे.
होय,
आता दुसरा प्रश्न माझा असा होता की आजचा जो आपला टप्पा आहे भंडी शेगाव ते वाखरी, या टप्प्यात नेमकं त्या दिवशी काय घडतं?
हो हो, अंतरही खूप कमी आहे आणि या टप्प्यात घडणारे जे विषय आहेत त्यामध्ये रिंगण हा विषय आहे. रिंगण हे एकच टप्पा असा आहे की या म्हणजे सोहळ्यामध्ये या एका टप्प्यात अंतर आहे सुमारे 12 किलोमीटर ते 10 किलोमीटरचं आणि रिंगण होतं.
बरोबर.
मी असं म्हणालो होतो की रिंगणं गोल रिंगण होतात, उभे रिंगण होतात, पण प्रत्येक रिंगण स्वतंत्र होतं. या टप्प्यात मात्र एकाच दिवशी गोल रिंगण आणि उभं रिंगण दोन्ही होतं.
अच्छा.
त्यातलं गोल रिंग, हो, गोल रिंगण जे आहे ते बाजीराव विहिरीपाशी होतं आणि साधारण तिथंच उभं रिंगण होतं.
गोल रिंगण कुठे होतं? हां. बरोबर.
म्हणजे ते उभं रिंगण आणि गोल रिंगण असणारा एकच टप्पा म्हणजे हा आहे. आणि त्यामुळं आणि याला दुसरा एक पैलू असा आहे की सोहळ्याबरोबर चालत येणारे जे लोक आहेत, हे चालत येणारे लोक पहिली रिंगणं घेतात, पण पंढरपुरात जे आलेले लोक आहेत त्यांना रिंगणाचा आनंद घ्यायचा असेल तर सगळ्यात शेवटचं गोल रिंगण जे बाजीरावाच्या विहिरीपाशी होतं ते रिंगण पाहायला पंढरपुरातून स्वतंत्र गाड्यांची व्यवस्था असते किंवा अन्य साधनांनी लोक जातात आणि ते शेवटचं रिंगण गोल रिंगण अनुभूती घेऊन पाहून परत पंढरपूरला येतात. या गोल रिंगणात दुसराही थोडा लोकांचा अर्थ असा आहे की माऊली येत आहेत, आपल्याला त्यांच्याबरोबर चालत येता आलं नाही, पण माऊलींच्या स्वागताला आडवं जावं आणि माऊलींना घेऊन यावं या भावनेने ते वाखरीच्या पलीकडे असणाऱ्या भंडीशेगाव आणि बाजीराव विहिरीच्या जवळपास उलट माऊलीला सामोरं जातात आणि माऊलींना घेऊन येण्याचा भाव आपला कृती करतात.
माऊलीच्या सोबत परत येतात. बरोबर आहे.
अशा पद्धतीनं तो विचार आहे.
अगदी बरोबर आहे. आता माझ्या मनात आपण पंढरपूरच्या अगदी जवळ आलो आहोत.
हो,
तुकोबारायांची काय अवस्था झाली होती तशी विदेही अवस्था.
विदेह अवस्था, देव दिसला अगदी 30 किलोमीटर 32 किलोमीटर असतानाच
हां, तर वारकरी आता जे भक्त आहेत ते काहीसे त्या अवस्थेत असणार. वाखरीतनं तर नक्कीच आता म्हणजे पंढरपूरचे वेध लागले म्हणतो आपण, आता देवजवळ हे सगळं झालं.
आता देव जवळ आला जवळ आला असा जो भाव आहे.
या 17-18 दिवसाच्या या प्रवासाची म्हणजे ह्याच्यात तुम्ही म्हणलात तसं सातारा, पुणे आणि सोलापूर तिथलं ऊन, पाऊस, वारा सहन करत आपण आलो.
हा खरंय.
पण ह्या सगळ्या आपल्या प्रवासाची फलश्रुती काय, असं मी तुम्हाला प्रश्न विचारला तर काय सांगाल?
फलश्रुती म्हणजे वारकऱ्यांच्या हिशोबात भगवंताची प्राप्ती ही सगळ्यात महत्वाची फलश्रुती आहे.
बरोबर.
आता एवढे 18 दिवस तप सायास करत आलो, ऊन वारा पाऊस सोसत आलो आणि आता आपल्याला प्रत्यक्ष परमात्मा दिसणार तो आनंद, ही त्याची फलश्रुती महत्वाची आहे. पण याशिवाय वेगळ्या अर्थानं जेव्हा सामाजिक अर्थ विचार करू तेव्हा फलश्रुतीचा अर्थ अनेक पद्धतीने करता येईल. एकमेकाचे प्रेम संपादन होणं, ज्याची माझी ओळख नाही, जो माणूस जन्मात बघितला नाही त्याचं प्रेम संपादन होणं, तो नवा ऋणानुबंध निर्माण होणं, ही त्यातली फलश्रुती आहे.
बरोबर आहे. हो, हो. बरोबर. बरोबर.
सगळा समाज एकसंध होण्याचं साधन म्हणजे पालखी सोहळा आहे आणि 18व्या दिवसानंतरचं जे आहे ती त्याची फलश्रुती आहे. याबरोबर म्हणजे अनेक गोष्टी आहेत. हा झाला एक भाग. यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर हा जो विषय आहे तो ही फलश्रुती आहे.
बरोबर.
या 18 दिवसात माझं मी पण विसरून जाणं आणि सगळ्यांनी एकजीव राहणं, म्हणजे तुम्हाला पायात काटा टोचला तर मी थांबून काढणं, तुमचा पाय मुरगळला तर तुमच्या पायाला मलमपट्टी करणं, किंवा मला काही झालं माझी चप्पल तुटली तर तुम्ही मला काढून देणं, पण तुम्ही भले अनवाणी आहे पण तू अनवाणी चालू नको, आत्ता तुला गरज आहे, ह्या भाव वाटणं म्हणजे विसरले जयाचे मी पण असा जो भाग आहे तो या पालखी सोहळ्यात अनुभवायला मिळतो आणि तो जन्मभर पुढं आपल्याला संसारात वापरता येण्यासारखा आहे.
वा. काढणं. हां. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
म्हणजे हा दुसरा भाग झाला. आणि दुसरं जे आहे ते ज्याला आपण अर्थकारण आहे.
हो.
या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं अनेक गोष्टी, अनेक गावं, अनेक संसार नव्याने उभे राहतात.
खरी गोष्ट.
अनेक गोष्टींची साधनं त्यांना हाताशी येतात आणि अर्थकारण फार मोठं घडतं. प्रत्येक गावात होणारा वेगळा विषय आहे. आणि यापेक्षा एक वेगळी कथा म्हणून म्हणाल की हे बाबासाहेबांकडून मी ऐकलंय, आदरणीय बाबासाहेब पुरंदरांकडून.
हां. हां.
काय घडलं पालखी सोहळ्यातून? हे तर सगळं घडलंय. म्हणजे मोक्ष मिळतोय, मुक्ती मिळते, भजनानंद मिळतोय, परमात्म्याची प्राप्ती होते, एकमेकाचा ऋणानुबंध निर्माण होतोय, भजनाचा आनंद मिळतोय किंवा नवीन भजनं पाठ होत आहेत, गायनाच्या नवीन कळा कळतायत किंवा गायनाची नवीन अंग येत आहेत दुसऱ्याच्या नादानं.
बरोबर. हो. हो. हो.
पण त्याहून जे विशेष आहे ते भक्ती दृढ होते हा एक भाग.
हो.
आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे वर्षभर छन्नीला चढलेला गंज आहे तो झटकून जातोय, हा जसा भाग आहे तसं महाराष्ट्रात एक विशेष गोष्ट घडून गेली.
हो, हो.
घडलं असं की हा पालखी सोहळा आळंदीवरून निघाला आणि पुण्यातून पंढरपूरकडे येत असताना, जुनी गोष्ट आहे, सुमारे 100 वर्ष झाले असतील, साल निश्चित मला माहीत नाही, पण पालखी सोहळा पुण्यात आला असताना एक ख्रिश्चन मिशनरी पुण्यात होता आणि त्यानं ही दिंडी निघाली आहे.
बर, बर. अच्छा.
आजच्यासारखे तेव्हा एवढे लोक, ट्रक, वाहतूक नव्हती, रथ नव्हता, नुसती पालखी खांद्यावर घ्यायची आणि लोक यायचे.
गर्दी नव्हती. हो, हो.
पण त्याला ती गंमत वाटली, हे लोक काहीतरी गातायत, नाचतायत, टाळ करतायत, काय काय फंक्शन काय, याचं नियोजन काय, त्याची उत्सुकता जागी झाली आणि त्याने पुण्यात त्याबद्दल चौकशी केली, हे काय आहे, मी आता पुण्यात वर्षभर राहतोय पण मला दिसलं नाही, हे आज वेगळं दिसलं, काय आहे?
कुठे चाललेत, काय करतायत? हो, हो. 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 हो.
आणि मग लोकांनी त्याला सांगितलं की ही पालखी सोहळा आहे, ही पंढरपूरची वारी आहे, त्याच्यासाठी माऊली आता आळंदीहून निघालेत आणि चालत चालत आता पंढरपूरला 200 किलोमीटर जाणार आहे.
जाणार आहेत.
पण मला ह्याची उत्सुकता थांबली नाही, मला याच्याबद्दल अजून माहिती पाहिजे म्हणले.
बरोबर.
आणि मग लोकांनी सांगितलं की तुम्हाला अजून माहिती पाहिजे ना, याचा अभ्यास करायचा असा विषय आहे ना, तुम्ही इथल्या इतिहास संशोधक मंडळ नावाची संस्था आहे तिथं जा, तिथं तुम्हाला याच्याबद्दल माहिती मिळेल.
तिथे जा. बर. बर.
आणि ते तिथं आले, तिथल्या लोकांमध्ये चर्चा केली, बोलले. आणि मग लोकांनी त्यांना पाहिजे तशी त्यावेळेस दत्तोवाहन पोद्दार, गहर खरे किंवा अजून ज्येष्ठ माणसं आहेत, वासी बेंद्रे असतील किंवा अजून कोणी राजवाडे असतील, असे अभ्यासक होते.
हो.
<clears throat> आणि त्यांनी त्याला माहिती दिली. त्याची उत्सुकता जागी झाली, त्यांना हा सोहळा जवळून पाहिला, पंढरपूर येऊन पाहिलं, आळंदीला जाऊन पाहिलं आणि या संतांची चरित्र काय आहेत, अद्भुत आहेत, लोकांना हे गारुड कसं काय होत आहे ह्याच्या संबंधी चिंतन केलं, अभ्यास केला आणि त्याला असं वाटलं की हे माझ्या देशातल्या लोकांना कळलं पाहिजे.
अच्छा.
आणि म्हणून त्यांनी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, जीवन आणि कार्य अशा लहान लहान बुकलेट प्रकाशित केल्या इंग्लिशमध्ये सुमारे 100 वर्षाखाली.
वा. बर. बरोबर.
आणि त्या त्या देशात गेल्या.
गेल्या.
मग त्यांनी इथं अभ्यास केला, गेला, संपलं, हा विषय संपला इथपर्यंत, पुढं माहीत नाही कोणाला. पण इतिहास संशोधक मंडळात पुढं काही वर्षांनी एक लखोटा आला.
बर.
सगळे अभ्यासक वाचत बसले होते. सचिवांना लखोटा आलाय म्हणून सगळ्या पुढे ठेवला.
दिलं. हो.
बघा हे आलंय म्हणले, काय आहे बघा.
हो, हो.
पोस्टाने आलं, ते लखोटा होता जाडजूड मोठा होता, फोडला आणि काढून बघितला. आलेला परदेशातून होता, इंग्लंडमधून आला होता.
हो. हो, हो.
जरा उत्सुकता, काय वेगळं आहे आता हे काय.
काय आलं?
हां, आणि मग ते सगळं लखोटा काढून वाचला आणि बघितलं आणि सगळे आश्चर्यचकित झाले. झालं होतं असं, तो जो फादर मिशनरी होता, बहुतेक त्याचं नाव रेव्हरंड ॲम्ब्रॉस, हां बहुतेक, मी थोडंसं ठीक आहे.
ॲम्ब्रॉस. बरं, बरं. बरं, बरं, बरं.
आणि त्यांनी तिकडे गेल्यानंतर ना आपलं आपलं काम करीत असताना ती पुस्तकं वगैरे प्रकाशित केली, सगळं झालं. त्याच्याबद्दल कथा लिहिली होती, पण त्याच्या वकिलाचं एक पत्र होतं.
अच्छा.
वकिलाचं पत्र असं होतं की तो तिथे गेल्यानंतर त्याचं वाटलं की आता आपलं आयुष्य संपत आले आणि वकिलाला बोलवून त्यानं मृत्यूपत्र केलं की माझी प्रॉपर्टी ही हे आहे आणि याची विल्हेवाट पुढील प्रमाणे लावा, मी मेल्यानंतर या गोष्टी करा आणि त्याप्रमाणे फॉलो करायसाठी मी हे पत्र लिहिलं, असं त्याचा भाग होता.
बरं. बरं. बरोबर.
तर त्यातून त्याने असं लिहिलं की मी मेल्यानंतर या वारकऱ्यांच्या मी जाणं येणं सगळ्या संपर्कानं विषयानं मला काही वाचलं वाटलं ते असं आहे की मी मेल्यानंतर मला ख्रिश्चन धर्माप्रमाणे न पुरता, फादर आहे बरं का तो, ख्रिश्चन मिशनरी आहे, न पुरता मला जाळा आणि जाळल्यानंतर ती राख इथल्या माझ्या बंगल्याच्या झाडांना घाला.
हो. बरं, बरं. वाह! बरं.
हा एक भाग त्यांनी सांगितला होता, ते केला त्यांनी पूर्ण.
बरं.
पुढचं आपल्याला पत्र याचं काय कारण, ते पुढं असं होतं की माझ्या संपत्तीचा अमुक अमुक हिस्सा एवढे रुपये येतील, रुपये म्हणजे डॉलर किंवा आपण इंग्लंडच्या भाषेत पाऊंड म्हणू, एवढे पाऊंड येतील, त्या पाऊंडातली एवढी रक्कम ही पुण्याच्या इतिहास संशोधक मंडळाला पाठवून द्या.
हो. डॉलर, पाऊंड. बरोबर. वाह! <chuckles> बरं.
का तर मी ह्या सगळ्या संतांचं जीवनचरित्र त्यांच्यामुळे अभ्यासलं, त्यामुळं मला कळालं, कारण मी तो पालखी सोहळा पाहिला आणि म्हणून त्यानं ती पैसे पाठवले होते.
सोर्स मूळ माहितीचा तिथे होता. बरोबर. बरोबर.
म्हणजे पालखी सोहळ्याचा प्रभाव काय असू शकतो किंवा त्याची निष्पत्ती काय असू शकते, त्याने पैसे पाठवले.
बरोबर.
पैसे पाठवले म्हणजे एवढ्यावर विषय संपत नाही. आज जी इतिहास संशोधक भारत इतिहास संशोधक मंडळाची इमारत आहे ती त्या फंडातून उभे राहिलेली आहे, त्याचा खर्च त्याला दिलेला आहे. आणि त्यामुळे भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये प्रवेश केल्या केला जो मोठा हॉल आहे त्या हॉलमध्ये एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्या बाजूला या मिशनऱ्याचं चित्र लावलेलं आहे.
बरोबर, बरोबर. वाह! वाह, वाह!
म्हणजे प्रभाव काय असू शकतो, वारकरी संप्रदायाचा प्रभाव इंग्लंडपर्यंत पोहोचला, वारकरी संप्रदायाचं श्रेष्ठत्व लांब गेलं आणि त्यातून एक इतिहास संशोधनाचं मोठं काम हिंदुस्थानात उभं राहिलं.
हो ना, हो ना. म्हणजे
हा प्रभाव लौकिक अर्थानं मी सांगतोय, आध्यात्मिक वगैरे हा सगळा भाग आहे, पण हा पण प्रभाव आहे.
बरोबर. बाकीचं असेल ते असेल. खरं आहे. नाही, फार महत्त्वाची गोष्ट आहे.
अनेक माणसं जीवन उद्धरून जातात, त्यातलं एक आहे.
हो, हो, हो.
पालखी सोहळ्यात गेलो माझी दारू सुटली, पालखी सोहळ्यात गेलो माझी तंबाखू सुटली, असे कितीतरी लोक आपल्याला पाहायला मिळतील.
रेव्हरंडनी पालखी सोहळा पाहिला आणि भारत इतिहास संशोधन मंडळाची इमारत उभी राहिली.
आणि तो त्यातून उभारणी झाली.
वा, क्या बात आहे. अलौकिक आहे हे सगळं.
खरंय खरंय.
धन्यवाद आशुतोष.
धन्यवाद.